नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतीविषयक माहिती या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून राज्य सरकारच्या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची चर्चा चालू आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा दीड हजार रुपयांची मदत केली जात आहे. आतापर्यंत एकूण दोन टप्प्यात पात्र महिलांना रक्कम मिळाली. दरम्यान आता तिसऱ्या टप्प्यातील वाटप कधी होणार याची राज्यभरातील लाडक्या बहिणी वाट पाहत आहेत. सध्या आपल्याकडे अशी माहिती येत आहे की राज्यभरात लाडक्या बहीण योजनेचा जो तिसरा टप्पा आहे, म्हणजेच सप्टेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी वितरित करण्यात येईल अशी दाट शक्यता असल्याचे आपल्याला चर्चा दिसून येत आहे. आणि एकोणतीस सप्टेंबर नंतर पात्र महिलांच्या खात्यात तिसरा हप्ता जमा होण्यास सुरुवात होईल. तर त्यासाठी आपले बँक खाते आधारशी लिंक आहे का नाही हे तपासा. जर कोणाची के वाय सी करायची राहिली असेल तर ती के वाय सी करा. बँक अकाउंटला आधार कार्ड लिंक आहे का नाही ते कसे चेक करायचे याचे सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या खाली दिलेली आहे. दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ इतर बांधवांसोबत किंवा इतर लाडक्या बहिणींसोबत पण शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.